श्रावण महिना म्हटलं की देवादिदेव महादेवांना प्रिय असलेला पवित्र काळ. या महिन्यामध्ये स्त्रिया व्रत, पूजा, हरतालिका, सोमवारचे व्रत करतात, आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. पण या श्रावण महिन्यामध्ये पतीने सुद्धा पत्नीला एक छोटंसं चांदीचं गिफ्ट द्यावं आणि का द्यावं हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तर नमस्कार, मी सुषमा, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर वेळ न घालवता इथे व्हिडिओला सुरुवात करते. आधी मी तुम्हाला श्रावण महिन्याचे महत्त्व सांगते. आता श्रावण महिना म्हणजे नवा आरंभ, नवीन सकारात्मक ऊर्जा. या महिन्यात स्त्रिया साज शृंगार करतात, हिरव्या बांगड्या, साडी, पैंजण आणि मेहंदीने सजतात. ही सजावट तिच्या सौंदर्याचं आणि तिच्या नवऱ्याच्या प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. इथे ना मी माझ्या नवऱ्याकडून माझा अर्धा शृंगार तरी करून घेते. त्यांना आज सांगितलं की माझ्या हातामध्ये हिरव्या बांगड्या घालायच्या, जे तुम्ही गिफ्ट आणले ना ते परिधान मला तुम्ही करायचं. तर त्यांनी हिरव्या बांगड्या, जोडवी आणि पैंजण हे माझ्यासाठी ह्या महिन्यामध्ये आणले. माहिती नाही का, 10 वर्ष झाली लग्नाला, आतापर्यंत श्रावण महिन्यात कधी गिफ्ट दिलं नव्हतं. पण आता ना रील्स खूप व्हायरल होत आहेत की श्रावण महिन्यामध्ये आपल्या पत्नीला एक तरी चांदीचं गिफ्ट द्यावं, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते, घरामध्ये शांतता राहते, अशी बरीच कारणं आहेत. आणि ह्या रील्स ना खूप व्हायरल होतात. एखादी ती रील्स पाहिली असावी आणि ते पाहूनच हे गिफ्ट मला आणलं असावं असं मी गृहीत धरते. पण मी खुश आहे. संसाराचा गाडा चालवत असताना चढ उतार हा होतच असतो आणि सगळं सावरून एखादं छोटंसं गिफ्ट जर बायकोसाठी येत असेल आणि ते सुद्धा आवडत्या व्यक्तीकडून, आपल्या हक्काच्या व्यक्तीकडून, तर त्याचा आनंद दुगणा असतो. तर आज मी ठरवलं आहे की जे गिफ्ट माझ्या नवऱ्याने मला आणलेलं आहे ना ते त्यांच्याकडूनच परिधान करून घ्यायचं. तर त्यांनी जोडवी, पैंजण आणि हिरव्या बांगड्या आणलेल्या. तर तुम्ही पाहिलंच असेल, हिरव्या बांगड्या त्यांनी माझ्या हातामध्ये घातलेत आणि पैंजण आणि हे जोडवी. तर डिझाईन खूपच छान आहे. मला न सांगता त्यांनी आणलं होतं, कारण का आतापर्यंत ना नेहमी सांगायचे तुला जे पाहिजे ते तू घे, पण ह्या वेळेस ना स्वतःच्या पसंतीने आणलेलं आहे आणि खरं सांगते खूप छान आहे जोडवीसुद्धा आणि पैंजणसुद्धा. तर हे मी आदल्या दिवशी त्यांच्याकडून घालून घेतले, कारण का त्यांना इतका टाईम नसतो, म्हणून म्हटलं की वेळ भेटलाय तर घालून घ्यावं संडेच्या दिवशी. आणि आज होता सोमवार, तर सोमवारचं उपवास असतो आणि आज पूजासुद्धा होते आणि मंदिरामध्ये सुद्धा मला जायचं होतं. तर त्याची इथे मी तयारी करते. माझ्या आंघोळी वगैरे झाले आणि आता थोडा वेळ मी आवरते. आवरून घेतल्यानंतर घरातली पूजा करेल. घरातली पूजा झाल्यानंतर मंदिरामध्ये जाऊन येईल आणि नंतर मग घरातलं रुटीन.
आणि आज ना इथे मी साडी न घालता ड्रेस घातला, कारण का साडी मला इतकी चांगली वेअर करता येत नाही. आणि मेन महत्त्वाचं कारण सांगायचं म्हणजे एकसुद्धा ब्लाऊज येत नाही, म्हणून इथे ना मी माझ्या आवडीच्या कलरचा ड्रेस मी मिंत्रावरून मागवला आहे आणि तो वेअर केला आहे. तर याची लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि चला आता मी तुम्हाला सांगते की आपल्या पतीकडून पत्नीला चांदीचं गिफ्ट का दिलं जातं या श्रावण महिन्यामध्ये. तर चांदी, आता चांदी शुद्धतेचं आणि चंद्राचं प्रतीक मानलं जातं. चांदी हा धातू थंड, शुद्ध आणि शुभसुद्धा मानला जातो. हे सौंदर्य, शांती आणि समृद्धीचं प्रतीक आहे. चंद्राशी संबंधित असल्यामुळे ते स्त्रियांना मानसिक शांतता आणि स्त्रीधर्म टिकवण्याचं बळ देतं असं सुद्धा मानलं जातं. म्हणून ह्या महिन्यामध्ये चांदीचं छोटं का होईना एक गिफ्ट आपल्या पत्नीला आवर्जून द्या. आता दुसरं कारण सांगते तुम्हाला, पारंपरिक आणि सांस्कृतिक परंपरा. आपल्या भारतीय परंपरेमध्ये पावसाळा म्हणजे नवीन सुरुवातीचा काळ. नवीन पैंजण, जोडवी, बांगड्या घेणं म्हणजे नवचैतन्य, नवसौंदर्य आणि सुख समृद्धीचं स्वागत करणं होय. तिसरं कारण सांगते तुम्हाला, जेव्हा एक पत्नी संपूर्ण महिनाभर व्रत करते, उपवास करते आणि नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी देवाला साकडं घालते, तेव्हा नवऱ्याने तिच्या प्रेमाची आणि त्यागाची कबुली म्हणून तिला दिलेलं गिफ्ट हे फक्त वस्तू नाही, तर नात्याला दिलेला एक सुंदर मान आहे. आज ना उपवास होता आणि उपवास असला ना की माझं डोकं दुखतंच दुखतं, कारण का मला ना सकाळी आंघोळी झाल्यानंतर लगेच खायची सवय आहे, पण आज उपवास असल्यामुळे काही खाल्लं नाही, म्हणून म्हटलं की थोडीशी चहा घेते आणि त्याच्यानंतर देवपूजेला लागते, घरातल्या देवपूजेला. तर इथे ना देवाची भांडी किंवा जे पितळाचे तांब्याचे देव आहेत ना, तर ते पितांबरीने साफ करून घेते. सणासुदीच्या आधी देवांना साफ करणं, देवाची भांडी स्वच्छ करून घेणं ही परंपराच आपल्याकडे आहे. तर आता मी सुद्धा ना माझ्या मंदिरातले देव सगळे काढले, देवाची भांडी सगळी पितांबरीने साफ करून घेतली. खूप दिवस झाले ना साफ केलेच नव्हते, खरं सांगते. तर या सोमवारच्या निमित्ताने मी देव मस्त क्लीन करून घेतले आणि आता देवाची पूजा करून घेते. तर देव मांडून घेतले, फुलं रोज रुद्राचे बाप्पा घेऊन येतात, कारण का आता इथे ना फुलं भरपूर यायला लागलेत, तर ते आता आणायला लागलेत आणि छान वाटतं. देवांना फुलं लावली ना की मस्त वाटतं आणि त्याच्यामध्ये हा सुगंधित धूप लावला की अजूनच घरामध्ये प्रसन्नता येते. तर आता देवपूजा करून घेतली आणि मस्त देवांना नमस्कार करते. घरामध्ये पूर्ण धूप फिरून घेते, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. घरामध्ये धूप फिरवला ना खूपच छान वाटतं. आणि आता मला स्वतःला देवाचा गंध लावून घेते, माझ्या सौंदर्यामध्ये आणखी थोडीशी भर करते. देवाचा गंध लावल्यानंतर चेहरा खूप उठून दिसतो. आणि आता इथे ना वेळ न घालवता मंदिरामध्ये जाण्याची तयारी करते. मंदिरामध्ये मला जायचं आहे शिवजींचं दर्शन घ्यायला, कारण की इथे आर्मी कॅन्टमध्ये मी राहते आणि आर्मी कॅन्टमध्ये सर्व धर्म समभाव सगळे देव असलेलं एक मंदिर आहे, त्याच्यामध्ये शिवजींचे सुद्धा पिंड आहे. तर तिथे मी दर्शन घेऊन येईल. आणि आमच्या इथे एक आता नवीनच फॅमिली राहायला आली, तर तिलासुद्धा मंदिरामध्ये यायचं आहे, म्हणजे मलासुद्धा आता जोडीला जोड झाले, तर तिला घेऊन मी जाणार आहे. आता इथे सात्विकला मी तयार केला आहे, त्याला आंघोळ वगैरे घालून घेतले आणि खूप खूप गरमी आहे पंजाबमध्ये, त्याच्यामुळे ना आज तर खूपच गरम होतं आहे, नुसता घामच येतो आणि सात्विकसुद्धा एकदम परेशान झाला या गरमीमुळं. त्याला खाल्लेलंसुद्धा पचत नाही, इतका त्रास होतो आहे. लहान मुलांना गरमीचा खूप त्रास होतो. पण आता मला मंदिरामध्ये जायचं आहे ना, म्हणून मी त्याला घेऊन चालले. घरी कोण असतं तर त्याला ठेवलं असतं, पण रुद्रासुद्धा शाळेमध्ये गेले. पण कितीही त्रास होऊ द्या, लहान मुलांना बाहेर जायचं म्हटलं की ती खुश होतात, काय माहिती का. पण बाहेर इतकं ऊन होतं तरीसुद्धा मी त्याला घेऊन गेले. इतकं लांब नाही आहे मंदिर, आतमध्येच आहे. मी जिथे राहते ना तिथून मला वाटते 5-6 मिनटं लागत असतील चालत जायला. तर आता आम्ही इथे मंदिरामध्ये आलो आहे आणि मी आता देवाचं दर्शन घेते. खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं देवाच्या मंदिरामध्ये आल्यानंतर. आणि आज सोमवारचा उपवास म्हटल्यानंतर आजूबाजूच्या क्वार्टरमधल्यासुद्धा महिला येत होत्या दर्शनाला, तर त्यासुद्धा तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये पाहायला मिळत असतील. आता इथे सगळे दर्शन घेतात. थोडंसं शूट केलं मंदिरामध्ये, कारण का आर्मी इलाक्यामध्ये शूट करणं ना थोडंसं अवघड जातं, कारण का नाही शूट करून देत आणि मलासुद्धा ते पर्सनली चांगलं नाही वाटत. तर आता इथे दर्शन वगैरे आम्ही घेऊन साईडलासुद्धा, म्हणजे एकच मंदिर आहे पण बाजूलासुद्धा दुसरे देव आहे, तर तिथे थोडा वेळ आतमध्ये कूलर लावला आहे, तिथे थोडा वेळ बसू आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी निघू. तर ही माझी मैत्रीण, म्हणजे आता मी जिथे राहते ना तर वरच्या क्वार्टरमध्ये हे आले आणि तिलासुद्धा एक मुलगा आहे, सात्विकने 4 महिन्यांनी मोठा आहे तो, म्हणजे दोघांना जोड झाले, पण दोघं काही खेळत नाहीत एकत्र. तोसुद्धा बोलत नाही आणि सात्विकसुद्धा अजून इतकं काही बोलत नाही, थोडंसं नॉर्मली बोलायला लागला आहे. तर दोघं एकत्र अजून कधी खेळलेच नाहीत आल्यापासून, काय माहिती का, दोघांनाही एकटं एकटं राहायची सवय आहे त्याच्यामुळे बहुतेक. आणि आता इथे मी पूजा करून घेतले, तिनेसुद्धा तिची पूजा करून घेतले आणि थोडा वेळ तिथे बसून आम्ही आलो घरी. तर दुपारच्या जेवणाची तयारी, कारण का माझा उपवास होता पण रुद्रा तिचे पप्पा त्यांना दुपारचं जेवण बनवायचं होतं. तर आता इथे ना मी पनीरची भाजी, वरण भात आणि कोशिंबिरी चपाती हे बनवणार आहे. पण इतकं गरम होतं आहे ना, काय सांगू, मी कसं शूट केलं आहे माझं मला माहिती आहे. असं झालेलं की मी हा ड्रेस कधी काढते आणि कधी सिम्पल कॉटनचा ड्रेस घालते. पण मला सात्विकला घेऊन हॉस्पिटलमध्ये सुद्धा जायचं होतं, त्याला वॅक्सिन द्यायचं होतं, म्हणून काढ घाल करण्यापेक्षा मी ड्रेस घालूनच स्वयंपाक केला. आता इथे पनीरच्या भाजीला लागणारा आधी मसाला करून घेते. टोमॅटो प्युरी, अद्रक, कांदा, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर टाकून तो एक वेगळा मसाला करते, कारण का आज मी तुम्हाला पनीरची रेसिपी दाखवणार आहे, पटकन झटपट होणारी. हे ते पनीर कट करून घेते, जसं पाहिजे आपल्या आवडीनुसार कट करून घ्यायचं, मोठी साईज छोटी साईज ते कट करून घेतल्यानंतर सिम्पल आणि माझ्या पद्धतीने मी भाजी बनवते, तर ती आज तुम्हाला मी दाखवते. आता ना हे ते कट करून घेते, स्वच्छ पनीर धुवून घेते आणि त्याच्यानंतर पनीर मसाला पॅकेट आणायचं, नाहीतर त्याच्याशिवाय भाजीला काही टेस्ट येणार नाही. आणि माझ्याकडे ना आता वेळ भरपूर कमी आहे. असं काही पूजा वगैरे असले किंवा स्पेशल डे असतो ना, त्या दिवशी आपली बाकीची कामं वाढली ना की मग हे घरातल्या कामांना उशीर होतो. आता मला 1 तासामध्ये स्वयंपाक बनवायचा आहे, तर माझा सिम्पल स्वयंपाक असतो, असं काही नसतं अवघड.
प्युरी आता करून घेतले आणि पटकन भाजीला फोडणी देऊन घेईल. पनीर फ्राय करून घेते. फ्राय केलेलं पनीर आवडतं, नाहीतर असंच पनीर टाकलं की ते कोणालाच आवडत नाही. नॉर्मली थोडंसं फ्राय करून घ्यावंच लागतं. आणि आता कढीपत्ता टाकते फोडणीला. हे जे वाटण तयार करून घेतलं आहे, अद्रक, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबिरी आणि लसूण, ह्याचं वाटण आधी फ्राय करून घेते. भातसुद्धा ठेवला आहे. चपात्याचं पीठ मी मळून घेतले. चपात्यानंतर गरम गरम बनवेल, ज्यावेळेस रुद्रा तिचे पप्पा यायच्या टायमाला. आता हे टोमॅटो प्युरी वगैरे घालून छान फ्राय करून घेतले. आता त्याच्यामध्ये आवडीनुसार सगळे मसाले घालायचे आणि स्पेशल पनीर मसाला हा दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये मिक्स करून त्याच्यानंतर घालायचा. तर इथे मी हा घेतला आहे सुहानाचा पनीर मसाला, शाही पनीर मसाला, आणि तो पाण्यामध्ये, आता माझ्याकडे दूध नव्हतं त्याच्यामुळे पाण्यामध्ये मी मिक्स करून ह्या मसाल्यामध्ये ॲड केला. आणि आता इथे मसाला चांगला फ्राय झाल्यानंतर मस्त त्याला कड येऊन द्यायचा. चांगला एक कड आल्यानंतर हे फ्राय केलेलं पनीर ॲड करायचं. आणि जर तुम्हाला पाणी घालायचं असेल तर थोडंसं पाणी घालून थोडा वेळ शिजून द्यायची. आता मी सुद्धा इथे थोडंसं पाणी घालून थोडा वेळ शिजून देईल, पण जास्त पातळ असं करणार नाही, भाजी लपतपेत. आता भाजी होते तर मला भूक लागली म्हणून मी आता इथे केळ खाते. सात्विक झोपलाय आणि माझ्या बांगड्यांच्या आवाजाने आता त्याची उठायची तयारी चालू झाली. तर इथे मी जाता जाता तुम्हाला एक सांगेल की पती पत्नीचं नातं हे प्रेम, विश्वास आणि एकमेकांच्या आदरावर टिकलेलं असतं. श्रावण महिन्यात दिलेलं एक साधारण चांदीचं गिफ्ट हे त्या प्रेमाला नवा उजाळा देतं. म्हणून या श्रावण महिन्यात एक सुंदर गिफ्ट द्या आणि तिला जाणू द्या की ती तुमच्यासाठी किती खास आहे. तर आता इथे स्वयंपाक माझा झाला आहे. रुद्राचे पप्पासुद्धा आलेत, रुद्रासुद्धा शाळेतून आले. तर आता मी त्यांना जेवण वाढते आणि आजच्या जेवणामध्ये हे इतके मेनू आहे, जास्त मेनू नाही, साधारण जेवण आहे. तर त्यांना मी देते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.